मित्रांनो <clears throat> नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? आपण सर्वजण चांगले असाल अशी मी आशा करतो. आणि संजय जांभेकर ह्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome करतो.
मित्र हो, काळेवाडी या ठिकाणी ज्योतिबा उद्यान म्हणजे ज्योतिबा गार्डन खूपच फेमस आहे. हे अगदी रोडला लागूनच आहे आणि या ठिकाणी या गेटच्या बाहेर पार्किंगची सुविधा अगदी फ्रीमध्ये आहे. तर मित्र हो, आपण आता आतमध्ये एंट्री करूया, बघूया हे गार्डन कसं आहे. वा, खूपच छान. मित्रांनो, आपण समोर पाहिलं तर या ठिकाणचा फ्रंट दर्शनी बघा, हा खूपच सुंदर असा केलेला आहे आणि त्या गोलाकार अशा ठिकाणी खूपच उंच अशी झाडी आपल्याला दिसतील, त्यामुळे त्याच्या सौंदर्यामध्ये भर पडत आहे. आणि या ठिकाणी बघा, लाकडी ओंडक्याचं हे कंपाऊंड पिवळ्या रंगाचं आपल्याला दिसेल, ते फार छान सुंदर दिसत आहे आपल्याला. आणि हे बघा, हा जो चौरस आहे त्या ठिकाणी मुलांच्या खेळण्यासाठी राखीव ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी सर्वच प्रकारचे इन्स्ट्रुमेंट्स आपल्याला दिसतील. आणि मित्र हो, या आपण समोरून आता हे आपण हे पूर्ण गार्डन बघूया. आता आपण अगोदर समोर जर पाहिलं तर ह्या ठिकाणी खूपच छान असे हा जो ट्रॅक आहे खूप सुंदर असं केलेला आहे आणि ह्या दोन्ही बाजूला खूप छान असे झाडाचे कटिंग केलेले आपल्याला दिसतील. आणि आपण काय करूया, आता ह्या डाव्या साईडनी आपण चालूया आणि पूर्ण गार्डन आपण हे फिर फिरूया आणि पूर्ण गार्डन आपल्याला फिरल्यामुळे समजेल की हे गार्डन कसं आहे, किती मोठं आहे. मित्र हो, हा जॉगिंगचा वॉकिंगचा हा ट्रॅक आहे आणि ह्या गार्डनच्या अगदी हा डाव्या साईडला हे कंपाऊंड आहे आणि या ठिकाणी ही झाडे, झाडांना सरकारी झाडाप्रमाणे त्या खाली बुंद्याला खाली एक काव आणि पांढरा असा कलर दिलेला आहे, त्यामुळे देखील खूप छान सुंदर दिसत आहे. आणि हे समोर लेडीज आणि जेंट्स यासाठी यांच्यासाठी हे टॉयलेटची सुविधा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आता आपण आता पुढं पुढं जाऊया. हा पहिला भाग झाला. मित्रांनो, हे गार्डन आयताकार सारखं आहे, खूप मोठं लांब लचक आहे. आणि हे बघा, बाजूला खूपच उंच उंच अशी बांबूची झाडे आपल्याला दिसतील. या डाव्या साईडला ह्या हे बघा, या ठिकाणी डस्टबिनची देखील व्यवस्था केलेली आहे. हे बघा, खूपच उंच असे बांबूची झाडे आपल्याला दिसतील. आपण आता असंच पुढे पुढे जाऊया, ह्या ट्रॅकमधून जाऊया पुढे पुढे. आणि ह्या ट्रॅकच्या सम समोर आपण चालूया. हे बघा, खूप छान ट्रॅक तयार केलेले आहेत आणि ह्या दोन्हीही ट्रॅकच्या ह्या बाजूला वेगवेगळ्या आकाराची उकाराची झाडे आपल्याला दिसतील आणि ठिकठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. बेंच आहेत, खूप छान व्यवस्था केलेली आहे. हे बघा, खूप उंच उंच अशी अशी झाडे आहेत. आणि आता आपण अगदी ह्या पवना नदीच्या घाटाजवळ आलो आहोत. आणि हा जो उद्यान आहे, हा जो बगीचा आहे, हा पवना नदीच्या घाटावरती वसलेला आहे. मित्रांनो, खूपच छान सुंदर दिसतो हा. पावसाळ्यात देखील खूप छान दिसतो आणि पावसाळ्यात तर असं गच्च भरून हिरवगार आपल्याला दिसतं. आणि बाराही महिने या ठिकाणची हे गार्डन किंवा हे झाडे हिरवेगार आपल्याला दिसतील, कारण या ठिकाणी पी सी एम सीकडून खूप चांगल्या प्रकारे ह्या गार्डनची व्यवस्था होते. आणि ह्या ठिकाणी गेटवर एक दोन तीन सिक्युरिटी गार्ड देखील असतात. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक गेटच्या समोरून तिकडून मी कॅमेरा मारला होता, तर तोच भाग आहे. आता मी अगदी ह्या नदीच्या काठाच्या साईडनी ह्या बाजूने मी हा कॅमेरा मार मारलेला आहे. तर तोच ह्या ठिकाणी मुलांच्या खेळण्याचा भाग आपल्याला दिसेल. आणि आता आपण इथून पुढे जाऊया, पुढे बघूया आणखी काय याचं वेगळं का वैशिष्ट्य आहे का. आणि ह्या ठिकाणी हा जो ट्रॅक आहे हा ट्रॅक नागमोडी वळणाचा केलेला आहे, खूप छान दिसतोय. आणि काही काही ठिकाणी झाडे हे शुष्क कोरडी अशी आपल्याला दिसतील नदीच्या काठची, तो त्या भागातली किंवा इकडच्या अलीकडची झाडे ही गच्च हिरवीगार. आणि या ठिकाणी सर्वांना पिण्यासाठी पाण्याची देखील व्यवस्था केलेली आहे. समोरच बघा तुम्ही, हा ब्ल्यू कलरचा हा पाणी पिण्याचं जे ठिकाण आहे ते आपल्याला दिसले बघा. बघा ह्या ठिकाणी लोकांना बसण्याकरता ह्या ठिकाणी बेंच ठेवलेले आहेत. मित्र, आपण असं पुढे पुढे जाऊया की या शहरामध्ये माणूस दिवसभर काम करून थकून भागून आल्याच्या नंतर त्याला विसावा मिळावा, थोडासा आनंद मिळावा, विरंगुळा मिळावा म्हणून या ठिकाणी हे गार्डन किंवा बगीचा शहरामध्ये केलेले असतात. तर सर्वांनी या ठिकाणी यायला पाहिजे आणि ह्या ठिकाणी आपलं थोडंसं मन ह्या ठिकाणी शांत केलं पाहिजे किंवा थोडासा आनंद इथून गेला पाहिजे. आणि ह्या ठिकाणी स्वच्छ हवा देखील मिळते, शंभर टक्के ऑक्सिजन मिळतो, कारण हिरवीगार झाडाच्या सानिध्यामध्येच आपल्याला ऑक्सिजन जास्त मिळू शकतो. कारण आपल्याला सर्व शहरामध्ये शहरात आपल्या सर्वत्र प्रदूषण जास्त जाणवतं, ट्रॅफिकमध्ये किंवा प्रवास करताना असं बऱ्याच ठिकाणी. तर त्यापासून अलिप्त राहून मनाला थोडंसं सुख समाधान यासाठी आपण या ठिकाणी ह्या बगीचाला येणं आवश्यक आहे. दररोज आलं पाहिजे, ह्या ठिकाणी जॉगिंग केलं पाहिजे, ट्रॅकिंग केलं पाहिजे, ते आवश्यक आहे. कारण शहरामधलं काम वेगळं असतं. काही काही लोकांना सतत आठ दहा तास एका ठिकाणी बसून काम करावं लागतं, बैठे काम असतं. तर कामाचं स्वरूप हे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे आणि अशासाठी सर्वांना या ठिकाणी सकाळी त्याचा टायमिंग सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत आहे आणि संध्याकाळी पुन्हा चार वाजता ओपन होतं, अगदी रात्री आठपर्यंत हे गार्डन चालू असतं. तर मित्र हो, हे बघा खूपच छान सुंदर आहे. आणि आपण आता आलो आहोत पवना घाटाच्या एकदम असं खाली त्या पायऱ्यापर्यंत आपण आता पोहोचलोय. हे बघा, इथून हा सर्व ट्रॅक खूप छान सुंदर केलेला आहे आणि इथून पावसाळ्यातून हे पाणी इथून वाहून खाली सरळ त्या नदीला मिळतं. तर अशा प्रकारे खूप छान सुंदर केलेला आहे. हे बघा, हा ट्रॅक कसा बनवलेला आहे, खूप छान सुंदर केलेला आहे, तुम्ही बघू शकाल. मित्र हो, जर तुम्ही या ठिकाणी आला नसाल तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही या आणि तुम्ही तुमच्या लहान मुलांना किंवा घरातल्या सर्वांना तुम्ही या ठिकाणी येऊन एकदा बघू शकता की हे गार्डन कसं आहे, काय आहे. आणि सुट्टी, शनिवार रविवार सुट्टी, तुम्हाला जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही ते यायला पाहिजे किंवा रोज पण तुम्ही आला तरी चालेल, सकाळ संध्याकाळ. पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी या ठिकाणी ज्योतिबा उद्यान पवना घाट असं वरती एक बोर्ड पण लावलेला आहे, तो तुम्हाला दिसेल. कारण ह्या शहरामध्ये लोकसंख्या खूप जास्त आहे आणि जास्त लोकसंख्या असल्यामुळे साहजिकच आहे की या ठिकाणी लोकांची गर्दी ही जास्त होते. लहान मुलापासून अगदी आबालवृद्धापर्यंत लोकांची गर्दी ह्या उद्यानामध्ये होत असते. तर यासाठी खूप मोठं हे गार्डन लांबलचक तयार करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी खेळण्यासाठी सर्वच प्रकारचे आधुनिक इन्स्ट्रुमेंट्स आपल्याला दिसतील. मित्र, आता पुढे पुढे आपण जाऊया ट्रॅकमधून. तर बाजूला पाहूया, बाजूला या ठिकाणी सर्वत्र ही गच्च अशी झाडेच आहे. हा जो ट्रॅक आहे खूप मोठा लांबलचक हा असा ट्रॅक आहे आणि थेरगावच्या गार्डनपेक्षाही हा जवळपास तिप्पट हा गार्डन मोठा आहे आणि प्रत्येक गार्डनमध्ये काहीतरी काही वेगळं असं वैशिष्ट्य असतं. हे बघा, हे उद्यान आहे. आता ह्या उद्यानाच्या ह्या आपण जर समोर जर पाहिलं तर ह्या ठिकाणी आहे हे बॅडमिंटन ट्रॅक. किंवा मित्रांनो, हा बॅडमिंटन ट्रॅक आपण हा बघू शकत नाही कारण हा अतिशय उंच आहे. आपण हा सरळ राऊंड आहे ना, पुढं आपण एंडला गेलो की त्या साईडने येताना आपण बघूया, तिकडून आपल्याला स्पष्टपणे दिसेल. तर तो ट्रॅक कसा आहे आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे आपण ते बघूया. तर आता आपण असंच पुढे पुढे जाऊया, बघूया. या ठिकाणी खूप छान छान असे ट्रॅक केलेले आहेत. आणि तर हो, तुम्हाला या ठिकाणी पिंक कलरची फुलं दिसतील बघ, खूपच छान सुंदर ही फुलं आपल्याला दिसत आहेत. तर ही अशी उंच झाडी, असं अगदी मान वरती करून पाहावं लागतं, इतकी उंच बांबूंची झाडी आपल्याला दिसतील. तर या ठिकाणी हा जो ओपन जो भाग आहे, नदीकाठचा ओपन भागामधून खूप जोरात किंवा खूप चांगली. मित्रांनो, आता इथून ही अशी रुंदी लागते, म्हणजे आयताकार जो प्रकार असतो किंवा त्यातला हा रुंदीचा हा भाग आहे हा थोडासा लहान आहे. तर आता आपण इथून जर पाहिलं तर इथून अशी गर्द झाडी आहेत, म्हणजे ह्या टोकाच्या भागापासून तर थोड्याशा पुढच्या एका भागापर्यंत हा सर्व भाग हा झाडांनी गच्च भरलेला आहे आणि ह्या डाव्या साईडला मात्र बांबूंची खूप मोठी मोठी झाडे आपल्याला दिसतील. आता इथून आपण आता हा शेवटचा ट्रॅक आता आपण सरळ आपण जात आहोत, म्हणजे अगदी गेटकडे हा ट्रॅक जात आहे आणि आपल्या बाजूला हे साईडला कंपाऊंड आहे, कंपाऊंडच्या पलीकडे लोकवस्तीचा भाग आहे. मित्र होय बघा या ठिकाणी झाडे देखील खूपच सुंदर दिसत आहेत. या ठिकाणी काऊ कलर आणि पांढरा कलर यांचं कॉम्बिनेशन करून ह्या ठिकाणी सरकारी झाडे आपल्याला दिसतील, कारण हे गव्हर्नमेंटचंच आहे, सरकारचंच आहे म्हणून तर तो रंग त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि या पलीकडे जी काही झाडे आहे त्या झाडा त्या झाडीच्या मध्यभागी सर्व ठिकाणी हिरवळ आपल्याला दिसेल, खूपच हिरवगार आहे. त्या ठिकाणी बसण्याकरता खूपच छान व्यवस्था केलेली आहे. आणि हे बघा ह्या ठिकाणी जे कंपाऊंड आहे जवळपास हे सहा साडेसहा फुटापर्यंत हे बाजूला कंपाऊंडचं साईडने बांधकाम केलेलं आहे. मित्रांनो आता आपण अगदी पुढे आलो आहोत आणि छत्रपती संभाजी महाराज योग साधना सभा मंडप या ठिकाणी आपण आलो आहोत. तर हे फारच सुंदर असं हे सभा मंडप केलेलं आहे. या ठिकाणी योग साधना होते, ध्यान साधना होते आणि या ठिकाणी समोर आहे Chhatrapati Shivaji Maharaj open badminton court. तर हेच याचं एक वैशिष्ट्य आहे या गार्डनचं. या ठिकाणी अनेक गार्डनपैकी ह्या गार्डनमध्ये बॅडमिंटन कोर्ट हे याचं एक वेगळं वैशिष्ट्य आपल्याला दिसेल. मित्र हो, हे बॅडमिंटनचं कोर्ट जे आहे हे वर्तुळाकारमध्ये केलेलं आहे. साईडने दगडी बांधकामाच्या काही भिंती दिसतील आपल्याला आणि काही ठिकाणी ह्या लोखंडी तारा किंवा हे असं हे जाळी मारलेलं आपल्याला दिसेल. तर सध्याला त्याला लॉक आहे, आपण आतमध्ये जाऊ शकत नाही, तर आपण बाहेरूनच बघूया, कारण त्याची विशिष्ट काही परमिशन वगैरे असेल. तर आता आपण लास्ट म्हणजे आपण आता गेटकडे जात आहोत. तर आपण म्हणजे अगदी सुरुवातीपासून तर एंडपर्यंत आपण जेवढा भाग फिरलो तर त्या सर्वत्र आपल्याला उंच बांबूची झाडे किंवा इतर झाडे देखील खूप उंच उंच आपल्याला दिसले. बघा ह्या ठिकाणी आहे ओपन जिम. तर ओपन जिम हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, कारण खुल्या हवेमध्ये आपल्याला व्यायाम करणं आवश्यक असतं. तर मित्र हो, म्हणजे शहरामध्ये अतिशय ताण तणाव कामधंदा यातून माणसाला माणसाने वेळात वेळ काढून या ठिकाणी येऊन आपला व्यायाम करणं गरजेचं आहे, तरच आपली शारीरिक तंदुरुस्ती चांगली राहील. तर यासाठी ह्या ओपन जिमचा आपण सर्वांनीच फायदा करून घ्यायला पाहिजे. आणि ज्यांना कोणाला अजून माहिती नाही आहे या गार्डनबद्दल त्यांनी तर आता हा ब्लॉग बघून हे तुम्ही या ठिकाणी यायला सुरुवात केली पाहिजे. आपल्या लहान मुलांना या ठिकाणी तुम्ही आणून दर शनिवार रविवार आणून त्यांना इथं खेळू दिलं पाहिजे. तर मित्रांनो हे खूप काही छान आहे. निसर्गाच्या सान्निध्यामध्ये माणसांनी यायलाच पाहिजे.
तर याशिवाय पर्याय नाही, तरच आपलं आरोग्य चांगलं राहू शकेल. Health is wealth. जर आपलं आरोग्य चांगलं असेल तरच आपली आरोग्य हीच खरी आपली संपत्ती आहे. तर याकडे आपण सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे मित्र हो. आणि आपण मला वाटतं की ह्या ब्लॉगला आपण जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तर दुसऱ्यापर्यंत ही माहिती पोचवा, जेणेकरून लोकांना हे उद्यान, गार्डन, व्यायाम याचं महत्त्व कळेल आणि लोक या ठिकाणी यायला सुरुवात करतील. मित्र भेटूया पुन्हा दुसऱ्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you for watching this video. See you again. Bye bye.